स्वामी समर्थ. नमस्कार स्वामी भक्तांनो, तुमचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत आहे. देवाऱ्याचे चोवीस नियम खूप महत्त्वाचे आहे. एक, पूजेचे ठिकाण ईशान्य भागात असावे आणि त्यांची उंची त्यांच्या रुंदीच्या दुप्पट असावी. दोन, देवघर अशा ठिकाणी असावे जेथे दिवसभरातून काही काळासाठी सूर्यप्रकाश पोचेल. ज्या घरामध्ये सूर्यप्रकाश आणि ताजी हवा येत राहते त्या घरामधील विविध दोष आपोआप नष्ट होतात. तीन, शंखांचे निमुळते टोक दक्षिणेकडे तर शंकराच्या पिंडीचे, शिवलिंगाचे निमुळते टोक उत्तरेकडे करून ठेवावे. चार, रात्री झोपताना मंदिराला पडद्यासह झाकून ठेवावे. पाच, पूजेचे घर कधीही शौचालय किंवा स्वयंपाकघराच्या पुढे बांधू नये. त्याचप्रमाणे उपासना घर कोणत्याही शिडीखाली बांधले जात नाही. सहा, घराच्या पूजेच्या ठिकाणी कधीही दिवंगत व्यक्तीचे फोटो, तुटलेली मूर्ती किंवा फाटलेले फोटो चुकूनही ठेवू नये. तुटलेली मूर्ती किंवा देवदेवतांचा फोटो खड्डा खणून पवित्र ठिकाणी पुरला पाहिजे. सात, देवघरात यंत्रे असल्यास ती उभी मांडू नयेत, जमिनीशी समांतर मांडावीत. आठ, कुलदेवीची टाक मूर्ती अथवा तसबीर, इष्टदेवतेचा फोटो, अगर मूर्ती, लंगडा बालकृष्ण, नंदी व नागविरहित शंकराची पिंडी काळ्या दगडाची किंवा पंचधातूची असावी. नऊ, देवाऱ्यातील सर्व मूर्तीचे तोंड पश्चिमेत असावे, म्हणजे पूजा करणाऱ्याला यजमानाचे तोंड पूर्वेस होईल अशा पद्धतीने मांडणी करा. दहा, पूजा घराला तोरण असावे, उंबरठा असावा. अकरा, देवघरात प्रकाशासाठी दिवा नेहमी दक्षिण दिशेला लावावा. बारा, पूजाघराची फरशी आणि भिंती हलका पिवळा किंवा पांढऱ्या रंगाचा असावा. तेरा, पूजाघरात हवन कुंड आग्नेय कोनात ठेवा. चौदा, पूजेचे घर नेहमी स्वच्छ आणि शुद्ध ठेवले पाहिजे. पूजाघर साफ करणारे झाडू आणि मॉप नेहमी वेगळे असावेत. पंधरा, पूजाघरात पैसा कधीही लपवू नये, हा एक प्रकारचा वास्तुदोष आहे. सोळा, अंगठ्यापेक्षा मोठ्या देवी देवतांच्या मूर्ती कधीही पूजाघरात ठेवू नयेत.
सतरा. देवघरात कधीही कचरा किंवा खराब वस्तू ठेवू नका. अठरा. महाभारताचे फोटो कधीही पूजेच्या घरात ठेवू नये. त्याचप्रमाणे देवतांची हिंसक चित्रे पूजा घरात लावू नयेत. एकोणीस. देवाच्या तसबिरी दक्षिण भिंतीला लावू नयेत. वीस. देवाऱ्याच्या अगदी समोर तिजोरी नसावी. एकवीस. देवघरात जास्त मोठ्या मूर्ती नसाव्यात. शास्त्रानुसार देवघरात शिवलिंग ठेवू नये. जर शिवलिंग असेल तर ते अंगठ्याच्या आकाराएवढे असावे असे सांगितले जाते. बावीस. घरामध्ये ज्या ठिकाणी देवघर असेल तिथे चामड्यापासून तयार केलेल्या वस्तू, चप्पल, बूट घेऊन जाऊ नये. तेवीस. देवघरात पूर्वजांचे फोटो लावू नयेत. पूर्वजांचे फोटो लावण्यासाठी दक्षिण दिशा योग्य आहे. देवघराच्या खोलीत पूजेशी संबंधित सामानच ठेवावे असे सांगितले जाते. चोवीस. एकाच देवाऱ्यात दोन अगर जास्त मूर्ती पूजेत असू नयेत. एकाच देवतेची मूर्ती व तसबीर, फोटो असेल तर हरकत नाही. श्री स्वामी समर्थ. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर आत्ताच आपल्या चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा, पुढे शेअर करा. धन्यवाद.